व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाने ITI प्रवेश प्रक्रियेचे वेळापत्रक जाहीर केले. त्यानुसार सोमवार दिनांक 3 जूनपासून ऑनलाईन अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. दहावीच्या निकालानंतर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रवेशाची प्रक्रिया कधी होणार याकडे विद्यार्थ्यांसह पालकांचे लक्ष लागून राहिले होते. नुकताच दहावीचा निकाल जाहीर झाला आहे. सांगली शासकीय ITIमध्ये 24 ट्रेड असून 1080 जागांसाठी ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. पारंपरिक शिक्षणातून रोजगाराच्या कोणत्याही संधी उपलब्ध होत नसल्यामुळे ITI तथा औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेण्याचा कल सध्या वाढत आहे. व्यवसाय अभ्यासक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना करिअर घडविण्याची संधी देणाऱ्या ITIकडे विद्यार्थी आकर्षित होत आहेत. आजवर इंजिनिअरिंग डिप्लोमाला प्रवेश नाही मिळाला तर ITI हा दुसरा पर्याय मानला जातो. मात्र विद्यार्थी व पालकांचा दृष्टिकोन आता बदलू लागला आहे. ITIच्या electrician, wireman, fitter, motor mechanic, refrigeration and air conditioning, machinist, computer operator, welder यासह महिलांसाठी कॉस्मेटॉलॉजी आदी अभ्यासक्रमांना विद्यार्थ्यांचा कल आहे. याचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन ITIचे प्राचार्य VB Deshpande तसेच ऑफिस प्रमुख RV Mali, Sanjay Anande गटनिदेशक यांनी केले आहे.